नमस्कार. काल रात्री अंदाजे 10 वाजता सुमारास एक काही Nandurbar शहरचे काही भागामध्ये काही अँटी सोशल एलिमेंट्सनी दगडफेक केली होती. त्या दगडफेकीला पोलिसांनी योग्य प्रतिसाद दिला. सकाळी काही गुन्हे घडले होते, काही इन्सिडेंट झाले होते, त्याच्या अनुषंगाने दुपारपासून Nandurbar शहर पोलीस दलाचा पूर्ण बंदोबस्त लागलेला होता. त्यानंतर रात्री 10 वाजता त्या सकाळीची जी घटना होती त्याची पार्श्वभूमीवर नक्की याच्यामध्ये अजून तपास करणे बाकी आहे, तरीसुद्धा प्रायमा फेसी त्याची पार्श्वभूमीवर ही दगडफेक घडली असा आत्तापर्यंत जे काही तपास आणि चौकशी झालेली आहे त्यामध्ये दिसून येत आहे. दगडफेक झाल्यानंतर तात्काळ जे घटनास्थळावर आणि वेगवेगळे महत्त्वाचे जे चौक आपले Nandurbar शहर पोलीस स्टेशन हद्दीत आहे त्यावर उपस्थित असलेली पोलीस दलांनी योग्य प्रतिसाद दिला आणि घटना लवकरात लवकर सिच्युएशननी कंट्रोलला आणण्यात पोलिसांना यश भेटला. कोणत्याही प्रकारची प्रॉपर्टीचं डॅमेज किंवा जीवहानी या घटनेमध्ये झालेली नाही आहे. तरीसुद्धा घटने दुर्दैवी आहे आणि यामध्ये ज्या लोकांनी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला आणि शहराचं शांती वातावरण बिघडण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर आम्ही कठोरात कठोर नियमप्रमाणे प्रचलित कायदा अन्वये जे काही कायदेशीर प्रक्रिया त्यांच्यावर करता येते ते सर्व करण्यात येईल. रात्रीपासून आमची पोलिसांचे वेगवेगळे पथक आरोपीचे शोध घेत आहे आणि त्या अनुषंगाने आता पावे तो 18 आरोपींवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामध्ये 7 अल्पवयीन मुलं असल्याची बाब निदर्शनास आलेली आहे आणि ही सुद्धा खूपच दुर्दैवी बाब आहे. सर्व नागरिकांना माझं आवाहन आहे Nandurbar जिल्हा पोलीसतर्फे, आमचे सर्व पोलीस विभागातर्फे, शहराची शांती कुठल्याही परिस्थितीमध्ये बिघडू देऊ नका आणि कोणत्याही प्रकारची अफवाला बली पडू नका आणि जर अशी काही प्रकरण घडल्यास कायदा स्वतः हातात न घेता पोलिसांना संपर्क करा. काल दुपारपासून तीन घटना संध्याकाळीपर्यंत घडलेली होती. त्या सर्व घटनेला पोलिसांनी योग्य प्रतिसाद दिला, योग्य वेळी सर्व बंदोबस्त पोहोचला आणि जे रिइन्फोर्समेंट्स असतात ते सुद्धा आपण लवकर मागून घेतले आणि त्याच्यामुळे दुपारचे नंतर जे एक घटनेच्या नंतर जे मॉब इकट्ठा झाला होता ते सुद्धा त्यांनीसुद्धा कुठल्याही प्रकारची अवैध गतिविधी न करता ते सर्व डिस्पोज झाले होते आणि संध्याकाळीपर्यंत पूर्ण शांतता होती. मात्र 10 वाजता काही मुलांनी अशा पद्धतीच्या एक बेकायदेशीर कृती केली, त्याच्यामुळे शहराची वातावरणावर दुष्परिणाम झाला. परंतु आता सध्या स्थिती शांतता आहे. सर्व नागरिकांना आवाहन आहे, कोणत्याही परिस्थितीत आपण भीती किंवा इतर प्रकारच्या भय ठेवण्याची आवश्यकता नाही आहे. Nandurbar जिल्हा पोलीस सुसज्ज आहे आणि अशा प्रकारचे जे काही बेकायदेशीर एलिमेंट्स आहे त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी तत्पर आहे. मात्र सर्व नागरिकांना माझं आवाहन राहील, काही आपल्याला अडचणी किंवा अशी काही प्रकारची गैरअफवा अफवा आपल्याला ऐकून आल्यास तत्काल Nandurbar जिल्हा पोलीस दलाचे नियंत्रण कक्ष संपर्क साधा किंवा डायल 112ला संपर्क साधा आणि आम्ही सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांचे नंबर ऑलरेडी पब्लिक डोमेनमध्ये उपलब्ध आहे, आम्हाला संपर्क करा. आणि सर्व नागरिक Nandurbar जिल्हा, Nandurbar शहरची शांती स्थापन करण्यासाठी पूर्ण ॲडमिनिस्ट्रेशन व पोलीस विभागाला सहकार्य करतील अशी अपेक्षा आहे. मध्ये आपण वेगवेगळे संवेदनशील भागामध्ये मॉबला डिस्पर्स करण्यासाठी अश्रू गॅसचा वापर केला होता. अराउंड 10 to 12 आपण शेल्स फायर केले होते. जी यापूर्वी माहिती सांगण्यात आली होती ती ऑफिशियल नव्हती, तर सर्वांना सांगू इच्छितो की अराउंड 10 to 12 shells आपण फायर केले होते.
सर,
झालेला जे तपास आहे आणि घटनास्थळावर जे प्रेझेंट लोक आहे आणि पूर्ण घटना बघता एकातर्फी ही दगडफेक झाल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. ही खूपच दुर्दैवी बाब आहे आणि बाकी नागरिकांनी खूप संयम पाळून या गोष्टीला कुठल्याही प्रकारचं त्यांनी कायदा हातात नाही घेतला याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानतो. आणि जे दोषी आहे, सर्व नागरिकांना आमचे आश्वासन आहे, जे दोषी आहे त्यांना सोडण्यात येणार नाही आणि त्यांच्यावर सक्त आणि कडक कारवाई करण्यात येईल. आणि कारवाई रात्रीपासून चालू आहे आणि हा कारवाईचं सत्र सुरू राहील आणि जोपर्यंत सर्व दोषी याच्यामध्ये जेरबंद होत नाही तोपर्यंत आम्ही याच्या मागे राहणार अशी आम्ही आश्वासन देतो. आता एक घटना आताच घडलेली आहे, तर याच्या नक्की तपासादरम्यान याच्यामध्ये काय what were the actual त्याच्यामध्ये काय काय गोष्टीमुळे ही घटना घडलेली आहे त्याचा नक्की तपास होईल आणि त्या अनुषंगाने आमची स्ट्रॅटेजीसुद्धा त्याचा कोर्स करेक्शन होईल आणि शहरामध्ये एकंदरीत वातावरण बेहतर करण्याकरिता पोलिसांकडून सर्व प्रकारचे जे आमची मीन्स अँड टूल्स आहे ते सर्व वापरून आम्ही पुन्हा शहरामध्ये एक चांगला शांततेचं वातावरण निर्माण करणार अशी आम्ही आपल्याला ग्वाही देतो.